नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. राज्यकर्त्यांचे दलित वस्त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. देश स्वातंत्र्य झाल्यापासून रस्ते नाले केलेच नाही. गेवराई तालुक्यातील उमापूर हे जिल्हा परिषद गटाचे गाव असून जवळपास वीस हजार लोकसंख्येचे गाव असून देश स्वातंत्र्य झाल्यापासून अनेक सरकारे बदलली तर एकोणीसशे छप्पनपासून गावाला अनेक जिल्हा परिषद सदस्य सरपंच लाभले, परंतु कोणीही दलित वस्त्याकडे लक्ष दिले नाही. वित्त आयोगांचा कोट्यवधी रुपये निधी कागदोपत्री विकास कामे केल्याचे दाखवून सरपंच ग्रामसेवक यांनी संगनमताने हडप केला असल्याचा आरोप भीमनगर व साठेनगर भागातील नागरिकांनी केला आहे. वारंवार तोंडी व लेखी माहिती दिली असताना प्रशासनाने केवळ वेळ काढूपणा करून दलित वस्तीतील लोकांना जाणीवपूर्वक छळण्याचे काम केले, असा देखील आरोप दलित वस्तीतील वास्तव्य करणाऱ्या लोकांनी केला आहे. निवडणुकीच्या वेळी लोकप्रतिनिधीशी केवळ मोठमोठी आश्वासने दिली जातात आणि निवडणुका उरकल्यानंतर पुढील निवडणूक येईपर्यंत गावाला तोंड देखील दाखवत नाहीत, तर बंगल्यावर गेल्यावर भेट देखील देत नाहीत. भीमनगर व साठेनगर भागात तात्काळ रस्ते व नाल्या केल्या नाही तर लोकप्रतिनिधीच्या बंगल्यासमोर तसेच ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करणार असल्याचे या भागातील रामदास मोरे, दादासाहेब बनसोडे, अनिल तुरुकमारे, गणेश कापसे, सनी कापसे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. उमापूर ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी डी के पाडोळे यांना विचारले असता वित्त आयोगाच्या निधीतून भीमनगर व साठेनगर भागातील रस्ते व नाल्या करू नये असे सांगण्यात आले. पब्लिक सिटी न्यूजसाठी गेवराई तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर हवाले यांचा रिपोर्ट.